कर्मवीर अण्णा, वा कर्मवीर अण्णा दाखव. अण्णा कुठे आहेत? वरी वरी. हा, ज्ञानेश्वर महाराज कुठे आहेत? ज्ञानेश्वर महाराज कुठे आहेत? दाखव दाखव. हा, कुठे आहेत ज्ञानेश्वर महाराज? आणखीन कुठे आहेत? हा, श्रीकृष्ण कुठे आहेत मा? श्रीकृष्ण, वा. ज्ञानेश्वर महाराज, अर्जुन अर्जुन अर्जुन. पवार साहेब कुठे आहेत? पवार साहेब, वा. आणि कुठे आहेत पवार साहेब? कुठे आहेत इकडे? वा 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 वा, छान. केशव, यात पवार साहेब कुठे आहेत? पवार साहेब, वा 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 वा. पवार साहेब कुठे आहेत? पवार साहेब, हा. आणि कुठे आहेत? हा, आणि कुठे? हा, आणि कुठे आहेत? हा, तिथे आहे. केशव, आपले सैनिक कुठे आहेत? सैनिक, सैनिक कुठे आहेत? वा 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 वा. आपले भारताचे पंतप्रधान कुठे आहेत? पहिले कुठे आहेत? हा. केशव, राष्ट्रपती कुठे आहेत? राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam. वा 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 वा, छान. बिहारी वाजपेयी कुठे आहेत? अटल बिहारी वाजपेयी, वा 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 वा. इंदिरा गांधी मॅडम कुठे आहेत? इकडे इकडे. हा, श्रीकृष्ण कुठे आहेत पिल्लू? आणि इथं कुठे आहे श्रीकृष्ण? कुठे आहे श्रीकृष्ण? हा, अर्जुन कुठे आहेत? वा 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 वा. कोण पडले? पडले, बरं बरं.